नमस्कार, आपण सर्वजण मजेत आहात अशी मला खात्री आहे. आज मी आपल्यासोबत पंचतत्वांबद्दल बोलणार आहे आणि मला प्रचंड उत्साह आणि प्रचंड आनंदी वाटत आहे. आज माझ्या शरीरातलं जलतत्व जास्तीत जास्त कार्यरत झालेलं आहे. जेव्हा या विश्वाच्या गूढ रहस्यांबद्दलची रोमांचक माहिती मला सांगायची असते त्यावेळेला मला प्रचंड आनंद होत असतो आणि मला हे विश्वातले गूढ रहस्य जाणून घ्यायला खूप आवडतं आणि आपल्यापर्यंत सहजतेने शेअर करायला मला खूप आवडतं. आपल्याला पण अशी माहिती आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की कराल, लाईक, शेअर, कमेंट नक्की कराल. तर सर्वात महत्त्वाचं आणि पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण बीइंग ह्युमन व्यक्ती म्हणून ऊर्जेचा अनंत अमर्याद स्रोत आहोत. किती छान आहे ना हे, किती भारी आहे ना. ऊर्जेचा अनंत अमर्याद स्रोत म्हणजे आपण सर्व काही करू शकतो, सर्व काही शक्य आहे आपल्यासाठी. उदाहरण जर द्यायचं झालं तर छावा मूवीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना किती सारी ऊर्जा होती आपण हे पाहिलेलं आहे. हजारो लोकांना पण ते आवरत नव्हते आणि साखळदंडाने जेव्हा त्यांना बांधलं गेलं त्यावेळेला मग त्यांच्यावरती मर्यादा आल्या, पण तोपर्यंत त्यांच्यातली ऊर्जा अमर्याद होती, अनंत होती हे दिसून येत होतं. सो आपण व्यक्ती म्हणून ऊर्जेचा अनंत अमर्याद स्रोत आहोत ही सत्यता आहे. आपण फक्त त्या पद्धतीने स्वतःला घडवण्यापासून लांब आहोत. आणि आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं शरीर पंचतत्वांचं बनलेलं आहे हे सर्वांनाच माहिती आहे. आपण अगदी शालेय कालावधीपासून हे शिकत आलेलो आहोत. पण या पंचतत्वांचं गूढ रहस्य आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलाय का कधी? तर चला मग आपण आज आपल्या या व्हिडिओतून करणार आहोत. पहिल्यांदा मी जलतत्व बद्दल बोलेन. जलतत्व आपल्यातील भावनांना रिप्रेझेंट करत असतं. सो ज्यावेळेला मी खूप जास्त आनंदी, उत्साही असते, प्रवाही असते, त्यावेळेला माझ्यातील जलतत्व खूप छान कार्यरत झालेलं आहे असं मी बोलते. कोणत्याही पद्धतीने मी जेव्हा माझ्या आयुष्यामध्ये मी हे सर्व करत आहे आणि माझ्यामुळे हे सगळं छान होत आहे, जेव्हा आपण असा अहमभाव घेतो त्यावेळेला आपल्यावरती मर्यादा येतात. त्याच वेळेला आपल्यावरती मर्यादा येतात. आणि ज्या वेळेला हे सर्व घडवून आणणारे पंचतत्व आहेत, आपल्या जीवनातला हा सर्व आनंद, कोणत्याही प्रकारचा अनुभव आपल्याला जो मिळत आहे या पंचतत्वांच्या आधारे आपल्याला मिळत आहे असे जेव्हा आपण म्हणतो, समजायला मे बी थोडं अवघड वाटत असेल, पण ही गोष्ट खूप सुंदर आणि आपल्या आतमध्ये उत्साह निर्माण करणारी आहे. सो जलतत्व आपल्या शरीरामध्ये 70% पाणी आहे आणि या पाण्याला स्वतःची अशी स्मरणशक्ती, बौद्धिक क्षमता असतात. आपण ज्या अनुभवांतून जातो त्याच्या आठवणी या जलतत्वावरती साठवलेल्या असतात.
आणि पुढचं महत्त्वाचं आहे की धरती माता तत्व, आई धरती माता. आपल्याला हे स्थूल शरीर जे मिळालेलं आहे ते स्थूल शरीर एक्झॅक्टली इक्वल टू आई धरती माता, तिचं जे स्थूलत्व आहे त्याच्याशी इक्वल आहे. आपल्याला स्थिरता कशामुळे मिळते? आपण छान चालतो, बोलतो, अनुभव घेतो आहोत, तर ही स्थिरता आपल्याला या स्थूल शरीरामुळे मिळते. आपण जर शरीर रूपामध्ये नसू तर आपण ऊर्जेच्या रूपामध्ये असू. म्हणजे जेव्हा आपण शरीर सोडतो, एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो आणि आपण शरीर सोडतो, त्यावेळेला ऊर्जेच्या रूपामध्ये आत्मशक्ती बाहेर निघालेली असते. तर आपण जेव्हा शरीर रूपात नसू तेव्हा ऊर्जेच्या रूपात असू आणि ऊर्जेच्या रूपात आपल्याला हे काहीच अनुभवता नाही येणार, बोलता येणार नाही, भावना अनुभवायला येणार नाही. ऊर्जा is only ऊर्जा. Energy is always energy. Energy can create energy, काहीही घडवून आणू शकते, पण अनुभव घेऊ शकत नाही जो आपल्याला पाच संवेदनांनी आपल्याला शरीर रूपात असताना मिळत आहे. सो तिसरं तत्व आहे वायुतत्व, एअर एलिमेंट. जेव्हा आपण हालचाली करत असतो, एअर एलिमेंट कशाचं प्रतिनिधित्व करतं तर हालचालींचं प्रतिनिधित्व करतात. इकडून तिकडे जाणे, येणे, धावणे, पळणे. मी जेव्हा माझ्या मुलासोबत गार्डनमध्ये खेळायला जाते आणि मी प्रचंड वेगाने, त्या छोट्या मुलांना तर वेग जास्त असतो, प्रचंड वेगाने पळत असते <laughs> त्यांच्यासोबत, त्यांना पकडायला, पकडापकडी वगैरे गेम आम्ही खेळतो, त्यावेळेला माझ्यातलं वायुतत्व कार्यरत झालेलं आहे आणि प्रचंड मोठ्या सामर्थ्याने ते कार्यरत झालेलं आहे असं मी म्हणते. मला या गोष्टीची खूप मजा वाटते. त्यानंतर जेव्हा मला काहीतरी छान गोष्ट निर्माण करायची आहे, नवीन शिकायचं आहे, सर्वांसमोर रिप्रेझेंट करायचं आहे, त्यावेळेला माझ्यातील अग्नितत्व कार्यरत झालेलं असतं. अग्नितत्व हा जीवनातला बदल रिप्रेझेंट करतं, एका टप्प्यातून दुसऱ्या टप्प्यामध्ये. उदाहरणार्थ मी लहान माझ्या बालपणातून माझं महाविद्यालयीन शिक्षण आणि महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आता जे आध्यात्मिक शिक्षण मी घेतलं आहे आणि आता आपल्या सर्वांपर्यंत जी माहिती पोहोचवत आहे, तर हा सर्व माझ्या जीवनामध्ये घडून आलेला बदल फायर एलिमेंट अग्नितत्वाच्यामुळे सहज शक्य झालेला आहे. सातत्याने माझ्या मनामध्ये एक क्रेज असते, एक ओढ असते, मला नवीन काहीतरी बनवायचं आहे, लिहायचं आहे, आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवायचं आहे, यूट्यूबला व्हिडिओ बनवायचे आहे. सकाळी माझं बाळ झोपलेलं असतं, मी त्या वेळात पटकन उठून क्लिनिकमध्ये येते आणि मग पटकन मला छान व्हिडिओ बनवून माहिती सर्वांपर्यंत शेअर करायची आहे, पोचवायची, अशी जी ऊर्जा मला असते ती फायर एलिमेंटमुळे, अग्नितत्वामुळे मला हे शक्य होतं. सो मी त्यावेळेला म्हणते की वाव, माझ्या शरीरातील अग्नितत्व किती छान कार्यरत झालेलं आहे आणि किती छान नवीन नवीन इन्फॉर्मेशन माझ्या आतून मला मिळत आहे आणि ती मी सर्वांपर्यंत पोचवू शकत आहे. आणि त्याच्यानंतर वायुतत्व, सॉरी आकाशतत्व. आकाशतत्व म्हणजे पोकळी, <clears throat> space.
आपल्या निर्मितीचं गूढ आहे आकाशतत्व. आपली निर्मिती आकाशतत्वमधनं झालेली आहे आणि ऊर्जेचा अनंत अमर्याद मुख्य स्रोत, जिथून आपल्याला सर्व प्रकारची ऊर्जा आपण घेऊन, आकर्षित करून घेऊन आपलं जीवन खरंच सुंदर बनवू शकतो. आकाश तत्वातून आपली निर्मिती झालेली आहे आणि आपल्यासाठी ऊर्जेचा सर्वात मोठा स्रोत आकाशतत्व आहे. तर हे जे पंचतत्व आहेत, पृथ्वी, अग्नी, जल, तेज, पृथ्वी, आप, तेज, जल, वायू, तर हे पंचतत्व आपल्यासाठी ऊर्जेचा मुख्य स्रोत आहेत. आणि आपल्याला आज मी खूप उत्साही आहे, <laughs> अति जास्त उत्साही आहे आणि उत्साही असण्यामागे काहीही कारण नाही आहे. <laughs> मी झोपेतून उठली, नेहमीप्रमाणे माझं रुटीन म्हणून हिरवळीवर आई धरती मातेकडे जाऊन तिच्याशी हितगुज केली, छान आभार मानले. घरात आल्यानंतर गरम पाणी प्यायले आणि सरळ क्लिनिकला आलेली आहे. पण हा अतिप्रचंड उत्साह अचानक माझ्यामध्ये आलाय कुठून, हा अचानक आनंद निर्माण झालाय कसा काय, तर ह्याचं रिझनच हे आहे की जलतत्व जेव्हा कार्यरत असतं माझ्या शरीरातलं तेव्हा मी छान त्याचं आभार मानते की वाव, जलतत्व इतकं छान कार्यरत आहे, thank you so much. जेव्हा नवीन नवीन गोष्टी क्रिएट होत असतात तेव्हा मी छान आभार मानते की वाव, अग्नितत्व इतकं छान कार्यरत झालं आहे, thank you so much, आणि मी मनापासून आभार मानते. जेव्हा मी खेळायला गार्डनमध्ये मुलांसोबत जाते त्यावेळेला मी सहजतेने म्हणते की वाव, वायुतत्व इतकं छान कार्यरत झालेलं आहे, thank you so much. आणि मी या तत्वांना, पंचतत्वांच्या सातत्यात आभार मानत, आस्थेने त्यांचं अस्तित्व अनुभवत, जाणत, जाणून घेत, जपत माझी तशी जीवनशैली बनवली आहे. आणि हेच माझ्या सातत्याने आनंदी, उत्साही असण्याचं रहस्य आहे. ज्या गोष्टी आपल्याला सहजतेने उपलब्ध आहेत त्याबद्दल आभार मानणं, त्यांची सातत्याने दखल घेणं आणि त्या वृद्धिंगत होण्यासाठी प्रयत्न करणं हे मला खूप जास्त आवडतं. आणि म्हणून मला विश्वातल्या गूढ रहस्यांचं हे सुंदर महत्त्व आपल्या सर्वांपर्यंत सहजतेने शेअर करता आलं आहे. आपल्याला माहिती आवडली असेल तर लाईक नक्की कराल. Thank you so much.